भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार म्हणून प्राध्यापक डॉक्टर दीपक जयस्वाल. नवापूर नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार घोषित करण्यात सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सुशिक्षित उमेदवार जयवंत जाधव यांना उमेदवारी जाहीर केली होती. दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून माजी नगरसेवक खलील खटीक यांचं नाव घोषित करण्यात आलं होतं. भाजप मित्र पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घोषित न केल्यानं नागरिक भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची नागरिक वाट पाहत होते. या संपूर्ण घडामोडीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून सुशिक्षित उमेदवार म्हणून प्राध्यापक डॉक्टर दीपक जयस्वाल यांच्या नावाची अधिकृतपणे घोषणा केल्यानं निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. दोन्ही पक्षातील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे अत्यंत सुसंस्कृत असून शिक्षण तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील दांडगा अनुभव त्यांना आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक doctor Deepak Jaiswal Master of Science, Doctor of Philosophy म्हणून उच्च विद्या विभूषित आहेत. आगामी नवापूर नगर परिषदेची नगर रचना कशी असावी, नवापूरची जीवनदायिनी माय रंगावली नदी साफसफाई, खोलीकरण करणं, धूळमुक्त नवापूर, विजेची समस्या, रस्ते समस्या, पिण्याच्या पाण्याची समस्या, मुख्य नाले सफाई, खोलीकरण करणं तसंच शहरातील छोट्या छोट्या गोष्टी, नवापूर शहरातील भौगोलिक परिस्थिती व्यवस्थित करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करण्याचं सांगितलं. माजी उपनगराध्यक्ष तथा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आरिफभाई तथा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आरिफभाई बलेसरिया यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार म्हणून प्राध्यापक डॉक्टर दीपक जयस्वाल यांच्या नावाची घोषणा केली. तसेच 23 प्रभागाचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाच्या उमेदवारांची लवकरच अधिकृत घोषणा करण्यात येईल असं म्हटलं. यावेळी माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, माजी नगरसेवक अजय भाऊ पाटील, माजी उपनगराध्यक्ष सोहेलभाई बलेसरिया, सामाजिक कार्यकर्ते संजय मोरे, सामाजिक कार्यकर्ते अविनाश बिराडे आदी उपस्थित होते.
मी प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल नवापूरवासियांना नम्र निवेदन करतो की महाराष्ट्राचे आणि देशाचे टॉप 10 खासदार स्वर्गीय माणिकरावजी गावित साहेब आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री व आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय सुरेशसिंगजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने मला नवापूरमध्ये नोकरी दिली आणि मला प्राध्यापक म्हणून त्यांनी रुजू करून घेतलं. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव आणि नवापूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय श्री शिरीषकुमारजी नाईक यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला नवापूर काँग्रेस कमिटीतर्फे नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. मी त्यांचे शतशत आभार मानतो. त्यांनी सर्वप्रथम मला नवापूरच्या कॉलेजमध्ये प्राचार्यपदी मला विराजमान केलं आणि माझं काम पाहून त्यांनी नगराध्यक्षपदासाठी मला उमेदवारी दिलेली आहे.
नवापूरमध्ये मी एवढं नवापूरवासियांना आश्वस्त करू इच्छितो की नवापूरमध्ये जी कामं झालेली नाही आहे ती पूर्ण करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेल. नवापूरमध्ये जी धूळ साचलेली आहे, पाण्याचा प्रश्न आहे, नवापूरची भौगोलिक परिस्थिती व्यवस्थित नसल्याने काही ठिकाणी पाणी येतं, काही ठिकाणी पाणी येत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी, नवापूरची पाईपलाईन ही जुनी झालेली आहे, तीसुद्धा पूर्ववत करण्याचा मी प्रयत्न करेल. नवापूर शहराची जी लाईफलाईन आहे, आपली रंगावली नदी, रंगावली माता जी आहे, तिचं खूप दूषितीकरण झालेलं आहे. तिलासुद्धा स्वच्छ करण्याचा आणि तिचं सुद्धा खोलीकरण करण्याचा माझा मानस असेल. नवापूरमध्ये गुरांचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, धुळीचा प्रश्न आहे, रस्त्यांचा खूप मोठा प्रश्न आहे. काही ठिकाणी लाईट नाही आहेत, सोलार खूप बसवलेले आहेत पण ते सुरू राहत नाही. त्या छोट्या छोट्या गोष्टी मी माझ्या प्रयत्नातून करण्याचा प्रयत्न करेल. नवापूर करांना मी सोबत घेऊन मी एक जनतेचा उमेदवार म्हणून मला माझ्या संस्थाचालकांनी बऱ्यापैकी संधी दिलेली आहे. मी परत त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेल. नवापूरकरांच्या सेवेसाठी माझ्याकडून जेवढं करता येईल मी तेवढा करण्याचा प्रयत्न करेल. मी दिवसरात्र एकत्र करून मी नवापूरकरांची सेवा करेल आणि मला जी उमेदवारी दिलेली आहे ती उमेदवारी तुमच्याशिवाय मी तिथपर्यंत जाऊ शकणार नाही आणि तुमची मला साथ लागेल. मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही मला निवडून द्या की जेणेकरून आपल्या नवापूरचा विकास आपण सगळे एकत्र मिळून करूया, एवढं मी आश्वस्त करू असतो. धन्यवाद.
सार्वत्रिक निवडणूक 2025, नवापूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे सर्व तोलामोलाचे कार्यकर्ता आणि वरिष्ठ चर्चा करून आमदार श्री कुमार नाईक यांनी उद्या डॉक्टर दीपक जयस्वाल यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. आणि बाकी उरलेले बाकी जे 23 आमचे जे सदस्य आहेत त्याच्यासाठी आज उद्या सकाळपर्यंत आम्ही लिस्ट जाहीर करू.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, चिंचपाडा, नवापूर.